सोलापुरात 25 ऑक्टोंबर रोजी होणार शिवयोगी सिद्धरामेश्वर शरण संगम उत्सव.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
सोलापुरातील श्री सिद्धरामेश्वर भक्तांच्या वतीने शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत सोलापुरातील श्री सिद्धरामेश्वर मंदिरात शिवयोगी सिद्धरामेश्वर शरण संगम उत्सव भक्तिमय वातावरणात प्रथमच आयोजित करण्यात आला आहे. यावेळी 770 बसवादी शरणांना वंदन करून समतेचा अनोखा संदेश दिला जाणार आहे, अशी माहिती राजश्री थळंगे आणि अमित रोडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस लता धनशेट्टी, महादेवी तेली, निर्मला लातुरे, चिन्नम्मा बिज्जर्गी, राहुल जत्ती, बसवराज लोहार आदी उपस्थित होते.
सर्वांना शरणू शरणार्थी नमस्कार. मी राजश्री थळंगे. आम्ही शिवयोगी सिद्धरामेश्वर भक्त मंडळ आहेत. येणाऱ्या शनिवारी दिवशी 25 ऑक्टोबरला त्या दिवशी शिवयोगी सिद्धरामेश्वर शरण संगम उत्सव म्हणून एक कार्यक्रम नियोजन केलेला आहे. त्या दिवशी 4 ते 6 कार्यक्रमात शिवयोगी सिद्धरामेश्वरनी लिहिलेलं वचन आणि त्रिविधी त्या दिवशी पहिल्यांदा त्रिविधी वाचन करून आणि बसवेश्वरच्या काळातलं 770 अमर अनुभव मंटपातील 770 अमर गणंग सर्वांचा शरणवंदन करून त्या दिवशी कार्यक्रम करणार आहेत. आणि त्यासाठी बसवकल्याणचे बसवप्रभू स्वामीजी येणार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होणार आहे. सोलापुरात कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवावी आणि शिवयोगी सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद घेऊन जावावा आणि आनंद घ्यावा म्हणून सर्वांना विनंती आहे. आम्ही सर्वांना विनंती करून हे कार्यक्रम करायचा आहे. तुम्ही सर्वांनी येतावं म्हणून आम्ही अपेक्षा ठेवलेला आहे आणि यावं म्हणून विनंती आहे. सर्वांना शरणू शरणार्थी धन्यवाद.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा 9511263162 आणि 9420890068.